जय श्री माताजी. श्री माताजींना समजून घेणं हे खरंच अत्यंत सूक्ष्म, गहन आणि दिव्य कार्य आहे. चारही वेद नेती नेती म्हणतात, मग आपण कोण त्या अनंत शक्तीचं पूर्ण आकलन करणार? म्हणूनच श्री माताजींचे प्रत्येक वचन, प्रत्येक सूचन, प्रत्येक सल्ला हा वेळ, परिस्थिती आणि आपल्या आध्यात्मिक स्थितीनुसार खोल अर्थ घेऊन येतो. श्री माताजी एका भाषणात सांगतात की प्रत्येक सहजयोग्याने रात्री झोपण्याआधी मीठ पाण्याचा उपचार जरूर करावा. आणि पुढच्या भाषणात श्री माताजी असं सांगतात की तुम्हाला उपचार घ्यायला सांगते म्हणून मी सुद्धा मीठ पाणी करत आहे. पण दुसऱ्या भाषणात श्री माताजी असं सांगतात की हम रोज गाड़ी का पहिया थोड़ी ही निकालते हैं, जब खराब होती है तब पंक्चर होता है तभी हम निकालते हैं. याचा अर्थ काय आहे? उपचार हे नियम म्हणून नाही तर गरज म्हणून घ्यायचे, विवेकाने घ्यायचे. यालाच श्री माताजी म्हणतात सत-सत विवेक. एका भाषणात श्री माताजी असं सांगतात की पैसा क्या चीज है, पैर की धूल के बराबर भी नहीं है. आणि श्री माताजी दुसऱ्या भाषणात असं सांगतात की पैसे का मिसमॅनेजमेंट नहीं होना चाहिए. म्हणजेच पैसा तुच्छ आहे पण त्याचे योग्य मूल्य आणि व्यवस्थापन अत्यंत महत्वाचे आहे. पैसा हा भक्तीचा विषय नाही पण जबाबदारीचा नक्कीच आहे. ध्यानातील अनुभव भ्रम की सत्य काय आहे ते पाहूया. कधी ध्यानात रंग दिसतात, कधी आवाज ऐकू येतात, कधी घंटानाद, कधी कीटकांचे आवाज ऐकायला येतात. त्यावर श्री माताजी असं सांगतात की हा सर्व आज्ञा चक्रातील समस्या आहेत, हा एक भ्रम आहे. पण परत एका ठिकाणी श्री माताजी असं सांगतात की चित्ताला रोखू नका, ते जिथे जाते तिथे जाणे हा भविष्यकाळातील अपघात टाळण्याचा मार्ग असू शकतो. दोन्ही वाक्ये खोटी नाहीत, दोन्ही वाक्ये सत्य आहेत. ते कसे? ते वेळेनुसार. आता सहज योगामध्ये आर्मी नाही, ती आई आहे. तर कसे जाणून घेऊया. सहज योग हा एक कठोर नियमाचा प्रवास नाही, तर तो एक लवचिक, प्रेमळ आईसारखा आहे. श्री माताजींचे शब्द गहन आहेत, त्याचे अर्थ स्थितीनुसार बदलतात. म्हणूनच त्यांनी सांगितलेलं असं आहे की समयासी सादर व्हावे.
खरा सत्सत विवेक म्हणजे काय आहे? मंदिरे, नियम, संकल्प, शंका, भानगडी यात न अडकणे. मन शांत करून परिस्थितीस अनुरूप निर्णय घेणे. अडचणीमध्ये व्हायब्रेशनकडे पाहणे. मी नाही, व्हायब्रेशन काय सांगतात हे पाहणे. व्हायब्रेशननुसार घेतलेले निर्णय हाच खरा सत्सद विवेक. श्री माताजींच्या मार्गात हीच सर्वात मोठी शिस्त आहे. शेवटचा संदेश असाच आहे की श्री माताजींचे शब्द वेगवेगळ्या वेळेला वेगवेगळे अर्थ देतात. त्यात विरोधाभास नाही, त्यात परिस्थितीनुसार केलेलं मार्गदर्शन आहे. म्हणूनच सहजयोग्याने एकच गोष्ट धरून ठेवावी, कसलाही गोंधळ नको, फक्त व्हायब्रेशनवर समर्पित व्हा. जय श्री माताजी. लेखक निर्मल सूत.